सोलापुरात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक. भारतीय जनता पार्टीने सोलापूरसह राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी नाना पटोले यांनी कार्यकर्त्यांकडून पाय धुवून घेतल्याच्या घटनेचा निषेध करत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष पटोले यांच्या विरोधात आंदोलन केले होते. याला प्रतिउत्तर म्हणून सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने विजयकुमार हत्तुरे व जिल्हा संघटक रमेश हसापुरे यांच्या नेतृत्वाखाली चार हुतात्मा पुतळा चौकात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या प्रतिमेस दुग्धाभिषेक करण्यात आला. यावेळी नामदेव फुलारी, मोतीराम राठोड, MS Mundewadiker, Amar Patil Kandalgaon, Samarth Hitnalli, Kashinath Honrao, Rudrappa Kamble, Nagesh Padnure, Parshuram Rautrao, Yashwant Nanaji, Amin Shaikh, Nandu Pawar आदींची उपस्थिती होती.
महाराष्ट्राचे लोकनेते आदरणीय नानाभाऊ पटोले यांच्या विरोधात मध्यंतरी भाजपनं जे आंदोलन केलं होतं की नानाभाऊ हे संत परंपरेतला माणूस आहे आणि नानाभाऊ गजानन महाराजांचं दर्शन घेऊन ते नॅचरली चिखलातून गेलेले होते आणि गुरु आणि शिष्याचं एक नातं असतं आहे आणि त्या कार्यकर्त्याचं प्रेम होतं, ते पाय धुतले, त्याचा तो संदर्भ घेऊन भाजपवाल्यांनी आपला पराभव झालेला हे पचनी पडलं नाही, त्या मानसिकतेतून बाहेर येण्यासाठी चिखल घेऊन जे सोलापूरमध्ये जे तुडवण्यात आलं, हे हीन कृत्य करण्यात आलं, त्याचा निषेध म्हणून सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आज नानाभाऊंच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करून त्यांना पवित्र करण्यात आलेलं आहे. कारण नानाभाऊ हे येणाऱ्या काळात महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री आहेत आणि तसेच नानाभाऊंनी या भाजपनं नानाभाऊंचंच का टेन्शन घेतला? इतर महाविकास आघाडी एवढे मोठे नेते असताना तर काँग्रेस हा एक सीटवर होता तर तो 14 सीटवर आला. त्या नानाभाऊंमुळं भाजपची पानिपत झाला, त्यामुळं नानाभाऊवर प्रचंड त्यांचा राग आहे आणि नानाभाऊ हे एक शेतकरी नेता आहे, सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा नेता आहे आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला ताकद देणारं असं नेतृत्व आहे. त्यामुळं आज नानाभाऊंच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाला बळकटी मिळालेलं आहे. आज त्यांना दुग्धाभिषेक करून पुढील भविष्यातील महाराष्ट्रातील लोकनेता भावी मुख्यमंत्री म्हणून त्यांना आम्ही शुभेच्छा देऊ आणि नानाभाऊंच्या पाठीशी सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटी समस्त सोलापूर आमच्या तुमच्या पाठीशी आहोत. अशा हीन कृत्य करणाऱ्या भाजपचा आम्ही निषेध करतो व नानाभाऊंचा जय जयकार करतो.
नाना भाऊच्या समर्थनार्थ त्या काँग्रेस कमिटीमध्ये दोन आंदोलनं झाली, एक तुमचं आणि त्यांचं. मग हे ते सोपस्कार म्हणायचं का हे सोपस्कार?
नाही, आता काँग्रेस कमिटीमध्ये प्रत्येक मतप्रवाह असतात, पक्षाकडून त्यांना जे आदेश करतात. आम्ही केवळ नानाभाऊंचे समर्थक म्हणून, हे काँग्रेस पक्षाचा पाईक म्हणून, कारण ते प्रदेश अध्यक्ष आहेत, त्यांनी सोलापुरात आले, सोलापुरातसुद्धा त्यांचे प्रचंड मोठे सभा झाले. आज आमदार खासदार प्रणितीताई शिंदे निवडून येण्यास नानाभाऊंचाही मोठा वाटा आहे आणि प्रदेश अध्यक्षावर जर भाजप पक्षांनी जर असं करत असेल ते आमचं कर्तव्य आहे.
नाही नाही, काँग्रेस पक्षामध्ये दुफळे आहे असं म्हणायचं का मग?
नाही, दुफळी नाही, ज्याचा त्याचा तो विचार आहे, पण आम्ही एक काँग्रेस पक्षाचा सामान्य सैनिक म्हणून काँग्रेस पक्षाच्या आम्ही पाठीशी उभारलेला आहे.
त्यांनी आंदोलन केले.
त्यांनी औपचारिकता केली, तुम्ही प्रेम.